जय शिवराय. कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामधीलच नाही तर महाराष्ट्रातील तमाम महादेव कोळी बांधवांना मला या व्हिडिओच्या निमित्ताने एक महत्त्वाची गोष्ट अवगत करायची आहे. हे सर्व बांधव हे आरक्षणामध्ये आहेत, एसटीमध्ये आहेत, मात्र त्यांना आरक्षणाच्या लाभांपासून वंचित ठेवण्यात येते. त्याचं महत्त्वाचं कारण आहे जात प्रमाणपत्र. मी विधानसभेत ज्यावेळेला सदस्य होतो, हा मुद्दा मी विधानसभेत उपस्थित केला होता आणि तदनुषंगाने कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या समाजाचे जात प्रमाणपत्राचे मार्ग मोकळे झाले, किंबहुना जात प्रमाणपत्र अगदी अलगदपणे समाजाला मिळायला लागली होती. विधानसभेत दुर्दैवाने काही कारणामुळे माझा पराभव झाला आणि ही जात प्रमाणपत्र पुन्हा मिळणं बंद झाली. एकीकडे मराठा आरक्षणासाठी एवढी लढाई सुरू असताना जी मंडळी ऑलरेडी आरक्षणामध्ये आहेत, फक्त जात प्रमाणपत्र मिळत नाही म्हणून आरक्षणाच्या लाभांपासून जर वंचित राहत असतील तर याच्या इतकी मोठी शोकांतिका दुसरी कुठली नाही आहे. मी